पडणाऱ्या प्रत्येक नक्षत्राला आणि लुकलुकणाऱ्या प्रत्येक दिव्याला साक्ष ठेवून मानवी जीवनातील एक अलौकिक आणि निरामय नातं या दिवाळीच्या तेजाने अधिक झळाळून उठतं. ते नातं म्हणजे भाऊ बहिणीचं. भाऊबीज नुसता एक सण नाही, तो शाश्वत करार आहे बहिणीच्या निस्सीम प्रेमाचा आणि भावाच्या अटूट संरक्षणाच्या वचनाचा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. मागील भागात आपण दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजेच बलिप्रतिपदेविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण दिवाळीचा सहावा दिवस म्हणजेच भाऊबीजेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भाऊबीज हा फक्त एका दिवसाचा विधी नाही, तर अनेक वर्षांच्या एकत्रित आठवणींचा, खोड्यांचा, तक्रारींचा आणि तितक्याच उत्कट प्रेमाचा एक सुंदर धागा आहे, जो वर्षभर दोघांनाही बांधून ठेवतो. भाऊबीजेला Yamadwitiya असेही म्हणतात. भाऊबीजेला Yamadwitiya का म्हणतात यामागे एक अत्यंत भावनिक आणि गहन कथा आहे. यमराज हा मृत्यूचा देव. आपल्या कामामुळे तो नेहमी व्यस्त असे. यमी म्हणजेच यमुना वारंवार आपल्या भावाला घरी जेवणासाठी बोलवत असे, पण यमाला कधी सवड मिळत नसे. अखेर कार्तिक शुद्ध द्वितीयेच्या दिवशी यमाने बहिणीच्या घरी जाण्याचा आणि तिच्या हातचे भोजन करण्याचा बेत केला. यम घरी येणार म्हणून यमीला खूप आनंद झाला. तिने विविध पक्वाने तयार केली आणि अतिथी रूपात आपल्या भावाचा यथोचित आदर सत्कार केला. यमीच्या आदराने आणि प्रेमाने यमराज इतके भारावले की त्यांनी बहिणीला वरदान मागण्यास सांगितले. यमीने हात जोडून मागितले, याच दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येऊन तिच्या हातचे भोजन करेल आणि ओवाळणी स्वीकारेल त्याला अमृत्यूचे भय कधीही नसावे आणि तो दीर्घायुषी व्हावा. यमराजाने तथास्तु म्हटले. तेव्हापासून जो भाऊ या दिवशी बहिणीच्या घरी जेवतो त्याला यमशापापासून मुक्ती मिळते अशी दृढ श्रद्धा आहे. म्हणूनच या दिवशी यमुना नदीत स्नान करणेही अत्यंत पवित्र मानले जाते. भाऊबीजेचा सोहळा अत्यंत साध्या आणि तरीही गंभीर वातावरणात संपन्न होतो. भाऊबीज या सणाचे स्वरूप अतिशय साधे पण भावनिक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला आदराने व प्रेमाने आपल्या घरी भोजनासाठी बोलवते. भाऊ यथाशक्ती बहिणीसाठी भेटवस्तू, वस्त्रे किंवा सुवर्ण घेऊन तिच्या घरी जातो. भाऊ आपल्या बहिणीच्या घरी किंवा स्वतःच्या घरी गोडधोड भोजन करतो. सायंकाळी chandrakor दिसल्यानंतर या मुख्य विधीला सुरुवात होते. बहीण सर्वप्रथम चंद्रकोरीस ओवाळते, म्हणजेच भाऊ जर दूर असेल किंवा नसेल तर चंद्रोबाला ओवाळण्याची प्रथा आहे, जी भारतीय सणांमधील कल्पनेची विशालता दर्शवते आणि नंतर भावाला पाटावर बसून त्याचे आदराने औक्षण करते. ओवाळणी करताना बहीण भावाला प्रेमाचा टिळा लावते. हा टिळा म्हणजे केवळ एक चिन्ह नसून बहिणीच्या निस्वार्थी प्रेमभावना आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी यमराजाकडे केलेली कळकळीची प्रार्थना असते. भावाचे आयुष्य वाढावे आणि त्याला यमराजाच्या पाशातून मुक्ती मिळावी हाच या पूजेमागील पवित्र उद्देश असतो.
ओवाळणी झाल्यावर भाऊ यथाशक्ती बहिणीला पैसे, वस्त्र, दागिना किंवा अन्य वस्तू ओवाळणी म्हणून देऊन तिचा सत्कार करतो व आपले प्रेम व्यक्त करतो. भाऊबीज हा सण केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित नाही, तर त्याचे अनेक स्तरांवर सखोल महत्त्व आहे. हा सण Yamadwitiya म्हणून ओळखला जातो, ज्यामुळे याला धार्मिक अधिष्ठान लाभते. यमराजाची पूजा आणि प्रार्थना करून मृत्यूवर मात करण्याची इच्छा यात आहे. तसेच कायस्थ समाजात याच दिवशी चित्रगुप्ताच्या देवळात जाऊन दौतटाकाची म्हणजेच शस्त्रांची पूजा करण्याची प्रथा आहे, जी हिशोब आणि ज्ञानाच्या महत्त्वावर जोर देते. पारंपरिक गोडधोड भोजन, नवीन वस्त्रांचे परिधान आणि घराघरात होणारे औक्षण सोहळे भारतीय संस्कृतीची ओळख आहेत. बहीण भावाच्या घरी जाऊन त्याला जेवायला बोलावते. ही पद्धत अतिथी देवो भव या संस्कृतीचा आणि नात्यांना जपण्याच्या परंपरेचा भाग आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात नाती जपण्यासाठी आणि ती अधिक दृढ करण्यासाठी भाऊबीज अत्यंत आवश्यक आहे. हा सण बहीण भावाला वर्षातून एकदा तरी भेटण्याची, एकमेकांना आधार देण्याची आणि प्रेम व्यक्त करण्याची संधी देतो. बहिणीच्या निरागस प्रेमाची आणि भावाच्या रक्षणाच्या कर्तव्याची जाणीव करून देणारा हा सामाजिक कौटुंबिक मिलाफ आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपला दिवाळीचा हा स्पेशल पॉडकास्ट इथे समाप्त झाला आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडले असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला व बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढच्या वर्षी. धन्यवाद. शुभ दीपावली.